आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्टला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. शेवगाव तालुक्याच्या शेकटे बुद्रुक येथील क्षीरसागर वस्तीवर जालिंदर आसाराम क्षीरसागर आणि सात ते आठ शेतकऱ्यांची शेतवस्ती असून जवळच सूर्यकला रावसाहेब काकडे यांनी एकशे छप्पन्न गट नंबर असलेल्या बांधावरून चालू असलेल्या वडिलोपार्जित क्षीरसागर वस्तीकडे जाणारा वहिवाटीचा रस्ता हा सूर्यकला रावसाहेब काकडे, रावसाहेब भगवान काकडे, अनुपम रावसाहेब काकडे, शरद रावसाहेब काकडे यांनी ट्रॅक्टरनं नांगरून बंद केलाय. हा रस्ता बंद केल्यामुळे क्षीरसागर वस्तीवरील शेतकऱ्यांना आणि शालेय विद्यार्थ्यांना शेजारील असणाऱ्या ओढ्याच्या चिखलातून रस्ता शोधत जावं लागतंय. या ठिकाणचे नागरिक आणि विद्यार्थ्यांची ये जा करण्यासाठी अत्यंत बिकट परिस्थिती झाली असून तहसीलदारांना निवेदनातून रस्ता खुला करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. तर हा रस्ता खुला न केल्यास पंचवीस जुलैला तहसीलसमोर गुराढोरांसह वस्तीवरील लोक आमरण उपोषण करणार आहेत, असा इशारा क्षीरसागर वस्तीवरील शेतकऱ्यांनी दिलाय.
क्षीरसागर वस्ती इथून जायला खूप प्रॉब्लेम होतो आणि चिखल, काटे, पाणी असतं आणि आमची शाळा पण बुडती. पहिला रस्ता होता तिथून पण बंद केला लोकांनी.
पहिला रस्ता चांगला होता तो बुजविला. आता आम्हाला वड्यातून जावं लागतं. चिखूल, काटे, पाऊस आल्यावर आम्हाला प्रॉब्लेम होतो. वड्यात पाणी असतं आणि आम्हाला आमची शाळा बुडते.
आमच्या शेताला जाणारा रस्ता जो वडिलोपार्जित होता, पूर्वज त्या रस्त्याने वापर करत होते, पण अचानक काही दिवसापूर्वी एका शेतकऱ्याने आडमुठेपणाची भूमिका घेऊन तिथे खड्डा खांदून तिथे आडवे गोष्टी तिथे टाकलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला आता वड्यातून प्रवास करावा लागतो. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी अडचणी होतात. एखादा जर व्यक्ती आजारी पडली तर त्याला पाणी असेल तर पाटकुळी नेल्या नेण्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण तिथे बैलगाडी सुद्धा त्याच्या क्षेत्रातनं जाता येणार नाही. ओढा तर हा पावसाळ्यात बंदच असणार आहे. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने बघून आमचा कोणीही क्षीरसागर परिवारापैकी कोणीही पावसाच्या पाण्याने वाहून जाईन जाऊ नये, इथपर्यंतची वाट पाहावी नाही अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि हा प्रश्न माननीय तहसीलदार साहेबांनी त्वरित मार्गी लावावा अशी आमची मनापासून इच्छा आहे.
आमचा रस्ता वडिलोपार्जित रावसाहेब भगवान काकडे यांनी अडवला आहे.
सध्या आम्ही ओढ्याने जात आहेत. ओढ्याला पाणी आल्यावर नंतर आम्हाला जाता येणार नाही. जर रस्ता प्रशासनाने काढून नाही दिला तर आम्ही आंदोलन करू.
Jayaprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.